सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी नवी मुंबईत तिरंगा रॅलीचे आयोजन. पहलगाम येथे पर्यटकांवर आतंकवाद्यांनी गोळीबार करून हत्या केली होती. याचा बदला म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानवर हल्ला करत त्या भ्याड हल्ल्याचे उत्तर दिले होते. तीनही दलांच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळेच ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याने वनमंत्री गणेश नाईक यांच्या पुढाकाराने नवी मुंबईत तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत नवी मुंबईकरांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत भारताच्या जवानांना पाठिंबा दर्शवत त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi Live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.